श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. परमपूज्य भाऊसाहेबांच्या पत्नी सौबाई यांच्या अंतकाळी त्यांचा अखंड जप चालू होता. त्यांना सहन होईना म्हणून देहाच्या यातना श्रींनी घालवल्या होत्या. अशक्तपणामुळे माळही धरवत नव्हती. लुगड्याच्या टोकालाच माळ समजून बोटांची हालचाल होत होती. काही वेळाने नाडी थांबली. हृदयाला कान लावून पाहिले तर तेही बंद पडले होते. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे माळ सुरू असल्याप्रमाणे बोटांची हालचाल सुरूच होती. डॉक्टरांना बोलावल्यावर ते म्हणाले, आमच्या शास्त्राप्रमाणे हा देह गेला आहे आणि बोटांची हालचाल होते, याला आमच्या शास्त्रात उत्तर नाही. नंतर श्रींना विचारले असता ते म्हणाले, मी जप करतो याचे प्रात्यक्षिक पहा. मग देह गेला असे केव्हा समजावे असे विचारता श्री म्हणाले, बोटांची हालचाल थांबल्यावर. असे आपले श्री महाराज. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.